नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyser. मित्रांनो, लोकसभा निवडणुका ऐन रंगात आलेल्या असून उमेदवारी अर्ज भरण्याचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि दुसऱ्या टप्प्याच्या तयारीला लागलेल्या आहेत. एकीकडे महायुतीमध्ये जागा वाटपांचा तिढा बऱ्यापैकी पूर्ण झालेला आहे. जो बारामतीचा प्रॉब्लेम होता, विजय बापू शिवतारेंनी महायुतीत असूनसुद्धा अजित पवारांविरोधात बंड पुकारले होते, त्यांनासुद्धा महायुतीला समजावण्यात यश आलं म्हणावं किंवा त्यांना त्यांची समजूत काढली म्हणावं, पण त्यांनासुद्धा यश विजय बापू शिवतारेंना समजून घेण्यामध्ये आलेलं आहे. अशातच बऱ्याच पक्षांच्या उमेदवारीची यादी पण काही टप्प्यामध्ये जाहीर झालेली आहे. तशातच त्याच्या उलट महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडी आणि वंचित यांची जी बिघाडी आहे ती अद्यापही तशीच आहे आणि तशातच काँग्रेसची नाराजी त्यामध्ये भर टाकत आहे. प्रत्यक्ष शिवसेनेने सांगलीची जागा जाहीर केली परस्पर आणि त्यावर काँग्रेसची नाराजी, किंवा मुंबईमध्ये सुद्धा संजय निरुपम यांनी केलेला बंड, किंवा चंद्रपूर या जागेवरती वडेट्टीवारांच्या मुलीला तिकीट हवं होतं आणि ते धानोरकरांच्या पत्नीला दिलं गेलं. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपांचा तिढा सुटण्याऐवजी तो वाढतच चाललेला आहे. त्यांच्यामध्ये जी नाराजी आहे एकमेकांमध्ये तो वाढतच चाललेला आहे. मित्रांनो, महायुतीमध्ये जर विचार केला तर महायुतीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो जिल्हा आहे बारामती, तिथे जो बंड पवार विरुद्ध पवार विरुद्ध पवार विरुद्ध पवार असा होता, त्यामध्ये विजय बापू शिवतारे यांनी बंड पुकारले होते. एवढ्या मोठ्या नाराजीनंतर प्रत्यक्षात अजित पवार, शरद पवार विजय बापू शिवतारेंना म्हणतात की तू निवडूनच कसं येतो, विधानसभेला पाहतोच, विधानसभेचे निवडणुकीच्या मध्ये हे जे विधान त्यांनी केलं होतं, तू निवडूनच कसं येतो मी बघतोच, ही नाराजी धरून बसलेले विजय बापू शिवतारे आतापर्यंत महायुतीने तिकीट जरी नाही दिलं तरी अपक्ष लढणार असा नारा धरून बसणारे विजय बापू शिवतारे महायुतीनं त्यांना त्यांची समजूत काढून त्यांना समजावण्यात आलं आणि त्यांना भाजपच्या पक्षाने म्हणावं किंवा देवेंद्र फडणवीसांनी म्हणावं, त्यांची समजूत काढून त्यांना त्या जागेवर यश मिळालेलं आहे.
महाविकास आघाडीमध्ये असं काही होतच नाही. महाविकास आघाडीमध्ये प्रश्न सॉल्व्ह होण्याऐवजी ते प्रॉब्लेममध्ये पडत चाललेले आहे. त्याच्यामध्ये तुटवडा, नाराजी, बंडपणा हे सगळं पडत चाललेलं आहे. साधी छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरे आणि दानवेंमध्ये जी लढत चाललेली होती त्यामध्ये चंद्रकांत खैरे साहेबांना जरी तिकीट दिलं गेलं असलं तरी दानवेंची नाराजी अद्यापही तशीच आहे. ते म्हणतात की त्यांना समजवण्यात यश आलं, पण त्यांची नाराजी ते मीडियाच्या माध्यमातून दाखवत आहेत. मित्रांनो, 15 वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेस सत्तेमध्ये असूनसुद्धा त्यांचे लोक इतर पक्षात प्रवेश करत होते. त्यांच्यामध्ये जो बंडखोरीचा पणा आहे त्यामुळे लोक नाराज होतात आणि नाराज झाल्यानंतर लोक इतर पक्षामध्ये प्रवेश करतात, सत्तेत असताना सुद्धा होतात. 2004 आणि 9 पर्यंत नारायण राणे, राज ठाकरे हे सुद्धा यांच्यापासून लांब गेलेले आहेत. तुम्हाला सांगते, रणवीर सिंग बिट्टू काँग्रेसचे खासदार होते. आता ह्या निवडणुकीमध्ये भाजपमध्ये त्यांनी पंजाबचे भाजपमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला. महाराष्ट्राचीच नाही, संपूर्ण देशामध्ये तुम्हाला सांगते मी. पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी त्या पण काँग्रेसच्या होत्या. शरद पवार हे पण काँग्रेसचेच होते आणि तेलंगणाचे चंद्रशेखर राव हे पण काँग्रेसचेच होते. त्यांनीसुद्धा भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. तुम्हाला सांगते, 1980पासून भाजपची मुंबईमध्ये स्थापना झाली तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे 44 वर्षामध्ये तुम्हाला असं कधी वाटलं का की भाजपचा एखादा मोठा नेता एखाद्या पक्षात एखाद्या पक्षामध्ये गेला, त्याच्यात पक्षप्रवेश केला? नाही. त्या उलट भाजपनी लोका गोळा करण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला सांगते, महाराष्ट्रामध्ये भाजपचे जे बिग बॉस आहे किंवा ज्यांना चाणक्य म्हणून ओळखलं जातं, devendra fadnvis यांनी महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला साथ देऊन त्यांची मनं जिंकून त्यांच्या मनात त्या लोकांचं घर करून बसलेले आहे. महाविकास आघाडीमध्ये तसं काहीच नाही. 15-20 वर्ष त्यांची सत्ता असून सुद्धा, 15-20 वर्षच नाही म्हणता येणार, 1957पासून काही काही जिल्ह्यामध्ये 30-30 35-35 वर्ष यांची सत्ता होती, तरीसुद्धा आता सध्याची कंडिशन अशी आहे की त्या जिल्ह्यामध्ये यांना कोणी ओळखतसुद्धा नाही यांच्या पक्षांना. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची इतकी बेकार दशा झालेली आहे. तुम्हाला सांगते, यांचे जिथं कार्यालय आहेत ना, कार्यालय, त्या कार्यालयाची इतकी दुर्दशा झालेली आहे. ज्या ठिकाणी यांचं कार्यालय स्थापन झालेलं आहे त्या ठिकाणी जो त्या सत्तेत असतो त्या कार्यालयाच्या विधानभवनामध्ये खुर्च्या काही वेगवेगळं ज्या वस्तू असतात त्या लोकांच्या असतात, त्यांच्या कार्यालयाच्या, यांच्या पक्षाच्या नसतात. तुम्हाला सांगते, अब्दुल सत्तारांनी जेव्हा पक्षप्रवेश केला होता त्यांनी तेव्हा त्यांच्या पक्षातून, त्यांच्या कार्यालय भवनातून खुर्च्या उचलून घेऊन गेले होते आणि म्हणाले होते, खुर्च्या पक्षाच्या नाही तर मी घेतलेल्या आहेत म्हणून मी या खुर्च्या घेऊन चाललो. म्हणजे हास्यास्पद कथा आहे, कारण या हास्य होण्यासारखंच आहे. औरंगाबादची घटना आहे. म्हणजे लोकांना जुळवण्याऐवजी यांच्यामध्ये तिढा निर्माण होत चाललेला आहे. ही एक गोष्ट तुम्हाला सांगते, प्रत्येक वेळेस शिवसेना, शरद पवार, काँग्रेस यांनी फक्त आपल्या ताटातच भात ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपल्याच ताटात सगळं पदं ओढायची, आपल्याच ताटात सगळं काही बघायचं, हे जास्त दिवस चालत नसतं. एक ना एक दिवस याच्या विरोधात बंड पुकारला जातच असतो. सांगायचं एवढंच होतं की महाविकास आघाडीमध्ये जो तिढा होता तो अद्यापही कायम आहे आणि महायुतीमध्ये मोठमोठे जे प्रॉब्लेम्स होतात, जो जागेविरोधात तिढा होतात, लोकांनी बंड पुकारले होते, त्यांना भाजपला महायुतीला समजावण्यात यश आलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की जे महायुतीवर किंवा भाजप पक्षावर टीका करतात ना, त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा संदेश होता की टीका करण्याऐवजी 1980 पासून तर आतापर्यंत भाजपवाल्यांची जी स्थापना आहे, जी रचना आहे, जी घटना आहे ते एकदा पडताळून बघा, मगच त्यांच्यावर टीका करत जा. हे टीका करणारे लोकांनी विचार करून करायला पाहिजे, कारण भाजपचं मी तुम्हाला सांगते, 2019मध्ये शिवसेना आणि भाजप जी महायुती होऊन निवडणूक लढवली होती, त्यानंतर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी खुर्चीसाठी म्हणावं का त्यांच्या काय मनात ते आपल्याला माहिती नाही, पण त्यांनी जो राष्ट्रवादीसोबत जाऊन सत्ता स्थापन केली होती, त्यानंतर तुम्हाला सांगते 105 आमदार, 105 उमेदवार निवडून आलेले होते भाजप पक्षाचे. तुम्हाला सांगते, तरीही भाजप पक्षामधील एकानेही भाजपमुळं ज्या शिवसेनेचे एवढे आमदार खासदार निवडून आले, त्यांनी कधीच बंड नाही केला. ते भाजप पक्षाला कधीच सोडून गेले नाही. त्यांना ते कधीच म्हटले नाही की आमच्यामुळं शिवसेना निवडून आली, त्याने आमच्या बळावर निवडून आलेत, आमच्यामुळं निवडून आलेत आणि आम्ही त्यांच्या पक्षात सामील होतो किंवा आम्हाला ही जागा पाहिजे, ती जागा पाहिजे, असं कधीच म्हटले नाही. आणि पक्षप्रवेश तर आजपर्यंत मी ऐकला नाही. बाकी इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.